नमस्कार सगळ्यांना. दिवाळी म्हटली की सगळ्यात आधी आठवते ती म्हणजे आपल्या घरची कुरकुरीत खमंग भाजणीची चकली. आज पाहूया अगदी घरगुती पद्धतीने बनवलेली कुरकुरीत भाजणीची ChakliRecipe. सर्वप्रथम करूया भाजणीचं पीठ. भाजणीसाठी लागेल 1 किलो तांदूळ धुवून वाळवलेले, अर्धा किलो हरभरा डाळ, पाव किलो उडीद डाळ, अर्धी वाटी धने, अर्धी वाटी पोहे आणि 4 चमचे जिरे. हे सगळं मंद गॅसवर भाजून घ्यायचं. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायचं. असं तयार होतं आपलं स्वादिष्ट भाजणीचं पीठ. आता चकलीसाठी लागेल 5 वाट्या भाजणीचं पीठ, 4 वाट्या पाणी. एका पातेल्यात 4 वाट्या पाणी गॅसवर गरम करायला ठेवा. नंतर एका प्लेटमध्ये 4 चमचे तिखट, चवीनुसार मीठ, थोडे ओवा, थोडं तीळ, धने आणि जिरे याची पेस्ट, लसणाची आणि ओव्याची पेस्ट. नंतर पाण्याला उकळी आल्यावर त्यात 4 ते 4.5 चमचे तेल टाकायचं. आता तयार केलेला मसाला पाण्यात घालायचा, थोडं उकळून द्यायचं आणि मग भाजणीचं पीठ हळूहळू त्यात घालायचं. पीठ घालताना सतत हलवत राहायचं म्हणजे गाठी पडणार नाहीत. छान एकजीव झाल्यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं वाफ येऊ द्यायची. नंतर गॅस बंद करून अर्धा तास झाकण लावूनच पीठ मुरू द्यायचं. पीठ थोडंसं थंड झाल्यावर ते छान मऊसर मळून घ्यायचं. असं पीठ मऊ झालेलं हवं. नंतर लहान लहान गोळे करून चकलीच्या साच्यात टाकून चकल्या तयार करायच्या. एका कढईत तेल गरम करून घ्यायचं. तेल योग्य तापमानाला आलं की चकल्या एक एक करून सोडा. एकदम जास्त चकल्या टाकू नका, जवळजवळ कडेला जागा राहील असं बघायचं. चकली तळताना सुरुवातीला पलटायची घाई करायची नाही, थोडा वेळ तळू द्या. जेव्हा तेलाचे बुडबुडे कमी होतात तेव्हा चकली पलटून दुसऱ्या बाजूनेही सोनेरी तळून घ्यायची. बुडबुडे पूर्ण थांबल्यावर चकल्या बाहेर काढून घ्या आणि टिश्यू पेपरवर ठेवा. हे बघा, चकली किती छान झाली आहे ना. तोडून बघूयात आता. अगदी खमंग, कुरकुरीत आणि परफेक्ट भाजणीची चकली. प्रत्येक घासात दिवाळीचा आनंद आणि घरच्या हाताचा स्वाद. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.